आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते तमनाथ शाळेत क्रीडांगणाचे उद्घाटन, वृक्षारोपणासह विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. कर्जत तालुक्यातील तमनाथ येथील सामाजिक, शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रात अग्रेसर असलेले एक सर्वश्रुत व्यक्तिमत्व म्हणून शिवसेनेचे रायगड जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत रायगड जिल्हा परिषद शाळा तमनाथ या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध विकास कामांचा लोकार्पण व शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सोमवार दिनांक 7 जुलै रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा परिषद शाळा तमनाथ या ठिकाणी शाळा दुरुस्ती विकास काम व बोरवेलचे लोकार्पण करण्यात आलं. तर वृक्षारोपणासह विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले असून इलेक्ट्रिक वॉटर पंपाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व शारीरिक प्रगतीसाठी क्रीडांगणाचे उद्घाटन करण्यात आले. त्याप्रसंगी विद्यार्थ्यांना संबोधित करताना आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितले की विद्यार्थ्यांचा उत्साह, शिक्षकांचे समर्पण आणि ग्रामस्थांचा सहभाग यामुळेच ही शाळा विशेष बनली आहे. अशा शाळांची संख्या तालुक्यात वाढावी यासाठी आपण नेहमी कटिबद्ध राहू. तर शिक्षण आणि खेळाच्या माध्यमातून मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी योग्य सुविधा मिळाव्यात यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न कायम सुरू राहणार आहे. तमनाथ हे केवळ एक गाव नाही, तर पुढील काळात आदर्श ग्राम म्हणून नावारूपाला येईल याची मला खात्री आहे. तर जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांचे यासाठी मिळालेले अमूल्य योगदान हे खूप मोलाचं ठरलं आहे.